सकल मातंग समाज अस्मिता ध्वज पुणे जिल्हा व पिंपरी चिंचवड शहरात शेकडो ठिकाणी उभे करणार लोकसेवक युवराज दाखले. पुणे जिल्हा शिवशाही व्यापारी संघ व सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने बोपोडी या ठिकाणी मातंग समाज अस्मिता ध्वज ज्येष्ठ नेते नानासाहेब कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली व उद्योजक अनिल गायकवाड यांच्या शुभ हस्ते उभा करण्यात आला. दरम्यान शिवशाही व्यापारी संघ युवक आघाडी पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष ऋषिकेश वाघमारे यांच्या संकल्पनेतून पुणे जिल्हा अध्यक्ष गणेश कलवले व पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष शिवाजीराव खडसे यांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्ह्यात शेकडो ठिकाणी मातंग समाज अस्मिता ध्वज उभारण्याचा संकल्प शिवशाही व्यापारी संघ जिल्हा अध्यक्ष तथा सकल मातंग समाज प्रदेश समन्वयक लोकसेवक युवराज दाखले यांनी केला. समाज बांधव या मोहिमेत आनंदाने सहभागी झाले होते. यावेळी शिवशाही व्यापारी संघ प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत दादा लोंढे यांच्या नेतृत्वाखाली शिवशाही व्यापारी संघ पुणे जिल्हा अध्यक्ष गणेश कलवले, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष शिवाजीराव खडसे, कार्यालय मुख्य सचिव कल्पना मोरे दाखले, खेड तालुका अध्यक्षा उषाताई कांबळे, पुणे शहर अध्यक्षा ललिताताई गायकवाड, पिंपरी चिंचवड शहर पुणे जिल्हा कार्याध्यक्ष सनी गवई, महासचिव सुरेश अण्णा कांबळे, शिवशाही व्यापारी संघ वाहतूक आघाडी शहराध्यक्ष अनिल तांबे, मुळशी तालुका अध्यक्ष तुकाराम क्षीरसागर, पिंपरी चिंचवड उपाध्यक्ष अनिकेत साळवे, सचिव राहुल सावंत, रोहन माने, रोहन बिशे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. MaharashtraLokNews चॅनलसाठी अभिजित चव्हाण, पुणे जिल्हा उपसंपादक.
आणि मरेंतर देशासाठी असा अखंड बहुजन समाजाला गुरुमंत्र देणारे आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये आज आपण आपला अस्मितेचा ध्वज या ठिकाणी लावलेला आहे. ज्येष्ठ नेते नानासाहेबजी कांबळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर उद्योजक अनिलदादा गायकवाड यांच्या सहकार्याने शिवशाही व्यापारी संघटनेचे शहराध्यक्ष शिवाजीराव खडसे, महासचिव सरोजांना कांबळे, त्याचबरोबर सर्व पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष गणेशजी कलवले, आम्हा सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं अनिलजी तांबे असतील, आपण या ठिकाणी आपली अस्मिता असलेला ध्वज या ठिकाणी उभा केलेला आहे. सर्व शिवशाही व्यापारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं, त्याचबरोबर सकल मातंग समाजातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचं, कांबळे साहेब असतील, त्याचबरोबर खेड तालुक्याच्या अध्यक्षा उषाताई असतील, पुणे शहराचे अध्यक्ष आदरणीय गायकवाड असतील, या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज आपण या ठिकाणी हा ध्वज लावलेला आहे. असे शेकडो ध्वज आपण आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लावण्याचा संकल्प छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनाच्या निमित्तानं जो श्रावण मास या ठिकाणी चालू आहे, या निमित्तानं आता आपण संकल्प करूयात. ज्या पद्धतीनं हिंदू धर्माचं रक्षण करण्याकरता संभाजी महाराजांना अखंड त्यांचं बलिदान दिलं, त्याच पद्धतीनं आता क्रांतिगुरु लहुजी साळवे असतील, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, यांनी सुद्धा आपल्या समाजासाठी या ठिकाणी अजरामर राहण्यासाठी प्रामाणिकपणे त्यांनी कष्ट केलेलं आहे, त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचा वारसा आपण अखंडपणे सेवेत ठेवण्याचा या ठिकाणी आपण संकल्प करूयात. सर्व 72 लहू सैनिकांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचं मनापासून कौतुक करतो. त्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews channel like करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.